स्वागत आहे मित्रांनो आपल्या एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो आता बराच टाईम झाला तरी बारा वाजलेत मित्रांनो, कारण की आज गावात काम होतं मित्रांनो. बाजार असल्यामुळं आज घरीच आहे आणि गावात थोडं काम होतं मित्रांनो. तर गावातच जायचं होतं. आंघोळ वगैरे केली, जेवण झालेलं आहे मित्रांनो. तर निघायचंच होतं मित्रांनो. म्हटलं चला मग आता आवरून झालं, चला आता निघू मग, गावात जायचं आहे आपल्याला, काम आहे. या बघा इकडं आलो होतो, घरापासून इकडं आलतो रोडला, म्हटलं फिरावं म्हटलं थोडं. तर दोन मिनटं आलो होतो मित्रांनो इकडं. बघा आता गिन्नी गवत आहे मस्त इथं. तुम्हाला गाव दाखवतो मित्रांनो, गावात जायचंच आहे आपल्याला. तर चला. अमरवेल लय वेल पांगत होतो.
हे बघा मित्रांनो, आता गावात जायचंय आपल्याला. आता इथून मध्ये गाव चालू होत. हे डेपो आहे, डेपोवर आलोय. आता इथून सरळ जायचं आपल्याला. चला तुम्हाला दाखवतो. आजूबाजूला दुकान आहे मित्रांनो इथं, मस्त असे दुकान आहे इथं. सोसायटी पलीकडून, रोडच्या पलीकडून आपल्याला सरळ जायचंय. आज बाजार असल्यामुळे ना आज गर्दी राहील या रोडला. आज शनिवार आहे, त्याच्यामुळे बाजार आहे आज. शाळा पण सुटली मुलांची, मुलं जास्त आहे इथं प्रमाणाचे, म्हणजे पाच सहाशे मुलं आहे शाळेमध्ये इथं गावात, त्याच्यामुळं जास्त गर्दी पण असते. शाळा सुटली पोरांची आज शनिवार असल्यामुळे लवकरच, तरी पण अकरा साडे अकरा झालेत आता. हे बघा समोर बाजार भरू राहिलाय, चार पाचच्या मोर बाजार चालू होतो. हे गाव आहे, इथं बाजार तळी. हे बघा आलो आपण बाजारामध्ये. हे बघा या साईडने बाजार भरतो मस्त, भरपूर असा बाजार भरतो. आता सरळ जायचंय आपल्याला. अजून बाजार भरूच राहिलाय, अजून मोठा बाजार भरण चांगला. इकडे साई मंदिर आहे, साई मंदिर व शनिदेवाचं मंदिर आहे, तिथं दोन मंदिर आहे. इकडं आपलं काम आहे.
तेवढं झालं तर मग घरीच जायचंय डबल. पोरं चालले तर घरी. पोरांचं लय अवघड आहे, साईडने खेळत खेळत चालत तेच रोडचे. आज तरी एवढं पोरं नाही ना, तर शाळा सुटून टाइम झाला असेल म्हणा. काही काही चाललेत, काही गेले असतील घरी. हे बघा पाण्याच्या टाक्या गावातल्या किती मोठ्या आहे, दोन पाण्याच्या टाक्या आहे. हा बघा आलो आपण इथं. इथं काम आहे आपलं. हा बघा इथं बघा काम आहे आपलं. हा
मित्रांनो, आता गावातून घरी आलो, आपलं काम उरकलं आणि घरी आलो. तसं संध्याकाळी जायचं जे अजून बाकी, ते एक प्रोसेस बाकी तेवढी झाली ना तर होऊन जाईन ते काम मित्रांनो. आपल्याला फॉर्म भरायचा होता, त्याच्यामुळं गेलो होतो गावात. घरी आलो आता एक वाजला मित्रांनो, दोन वाजत आलेत. आता काहीतरी नाश्ता करतो, भूक लागली. तर संध्याकाळी जायचं जे अजून गावात, त्याच्यासाठीच आता बाजारला जायचं आहे मित्रांनो, कारण की आवरलं आहे, आता बसलो आहे बाहेर. टाईम झाला आहे सा पाच साडेपाचचा टाईम झाला आहे आता मित्रांनो. दुपारी तिथून आल्यावर जेवण वगैरे केलं, थोडी झोप घेतली मित्रांनो. म्हटलं आता जावं बाजार आणायचं आहे. मग बाजारला पण टाईमच होतो ना तरी यायला. आता पाच साडेपाच तर होईलच, ज्या सहा पण वाजू शकते मित्रांनो, कारण टाईम लागतो मग यायला, बाजार करायला. थोडंफार फिरून आपण बाजार करत असतो. तर आज टाईमच आहे आता, तरी सांगता येत नाही किती टाईम आहे, पण बराच उशीरच होईल बहुतेक. तर चला बाजारला जायचं आहे आज. बाजार करून आलोय मित्रांनो आता. बराच टाईम झाला, अंधार झालाय. बघा बाहेर अंधार पडलाय आणि टूप खराब झाली तेव्हा टूपही आणली. लय वेळ झाला यायला आणि त्या त्याच्यामुळं टाईमच झाला. बघा टूप आणली, अँकर मस्त टूप आणली मग मित्रांनो. आता ही जोडू, ही खराब झालेली बऱ्याच दिवसाची पासून ही आणली, आता फुटली बार ती टूप. हवा तुम्ही बघत दिसत असेल तुम्हाला, तुम्हाला दाखवतो, ओली फार खराब झाली ती. हे बघा आता ही बसून घेऊ आपण. टूप बसून झाली मित्रांनो, बसलो आता. जेवण बाकी मित्रांनो. आजचा ब्लॉग तुम्हाला मित्रांनो आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉग व्हिडिओ मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी. इथंच आपला ब्लॉग समाप्त करतो.